तर आज संध्याकाळी सारं काही आलबेल आहे असं दिसत असलं तरी दिवस सुरू झाला त्यावेळी हे चित्र थोडं वेगळं होतं. मुख्यमंत्रीपद फडणवीसांना मिळालं तर गृह खातं आपल्याला मिळावं अशी एकनाथ शिंदेंची मागणी. आणखीही काही खात्यांवर एकनाथ शिंदे हे अडून बसलेत, पण भाजप मात्र महत्वाची खाती सोडायला तयार नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे विरोधी पक्षात बसणार असल्याची चर्चा सुरू झाली. पाहुयात एक रिपोर्ट.
एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाहीत? एकनाथ शिंदे सत्तेतही सहभागी होणार नाहीत? एकनाथ शिंदे थेट विरोधी पक्षनेते? इंडियन एक्सप्रेसच्या बातमीनुसार एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नसतील तर त्यांनी विरोधी पक्षनेते व्हावे अशी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची इच्छा आहे. खुद्द शिंदे यांनीच सत्तेबाहेर राहण्याचे संकेत दिले होते. सत्ता आणि विरोधी पक्ष नेतेपदही आपल्याच व्यक्तीकडे असेल तर सरकारचं कामकाज सुरळीत होईल आणि महाविकास आघाडीचीही आपोआप पीछेहाट होईल अशी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची धारणा आहे. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनीही अशीच शक्यता व्यक्त केली आहे.
बातमी अशीही येते की विरोधी पक्षच हे संपवून टाकण्यासाठी भाजपच हे षडयंत्र करतंय. ते आता कुठेतरी ते सत्य होताना दिसतंय आणि मलाही ते खूप खूप जाणवलं की कारण आत्ताच्या घटकेला मविआच्या कुठच्याच पक्षाकडे एकोणतीस सीट्स नसल्यामुळे त्यांना युती म्हणून जर द्यायचं असेल तरच विरोधी पक्ष नेतेपद देता येईल. तर त्यांचा विरोधी पक्ष नेताही नको, आपलाच माणूस जर विरोधी पक्षात बसवला तर विरोधी पक्षच मुळात महाराष्ट्रातनं नष्ट करून टाकायचे, हे जे होताना दिसतंय त्यासाठी मला वाटतं की आता हे कुठेतरी थांबवायला पाहिजे आणि लोकशाहीची आणि याची चाललेली जी थट्टा आहे ती बंद करण्यासाठी आता लोकांनी या सगळ्या विरुद्ध आवाज उचलला पाहिजे. आणि शिंदेनाही माझं आव्हान आहे की असे सगळे प्रयोग करू नका, लोकशाही जिवंत ठेवा.
मला असं वाटतं की शिंदे साहेबांबद्दल केलेलं विरोधकांनी एक फार मोठं षडयंत्र आहे. काल देखील मी साहेबांशी चर्चा केली, आज देखील मी चर्चा केली. एखादी व्यक्ती आजारी असताना त्याच्याबद्दल अशा पद्धतीच्या वावड्या उठवणं हे फार चुकीचं आहे आणि मला असं वाटतं की ह्याला जनताच उत्तर देईल, कारण शेवटी ते दराला गेले होते त्यावेळी देखील ते आजारी होते, तिथल्या डॉक्टरनी देखील सांगितलं, काल देखील पूर्ण त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि असं असताना काल देखील काही बातम्या अशा सांगण्यात आल्या की त्यांनी ज्या बैठका लावल्या होत्या त्या रद्द करण्यात आल्या. मला असं वाटतं की राजकीय बातम्या ज्या आहेत अशा पद्धतीनं पेरून एखाद्याला बदनाम करणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही.
विरोधी पक्षनेतेपदासाठी किमान एकोणतीस आमदार असणं आवश्यक आहे. पण महाविकास आघाडीच्या कोणत्याही पक्षाकडे विरोधी पक्षनेतेपद मिळेल एवढं संख्याबळ नाहीये. ठाकरेंच्या शिवसेनेकडे वीस, काँग्रेसकडे सोळा तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे फक्त दहा आमदार आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे सत्तावन्न आमदार आहेत. त्यामुळे शिंदे विरोधी पक्षात बसले तर साहजिकच विरोधी पक्षनेतेपद एकनाथ शिंदेंनाच मिळेल.
पार्टी के नेता एक साथ मिलके इसके ऊपर डिस्कशन कर रहे हैं और आपको देखने को मिलेगा पाँच तारीख को बड़े धूमधाम से ये शपथ विधि ग्रहण सोहळा यहाँ संपन्न होगा.
सर, एकनाथ शिंदे जी सरकार में रहेंगे?
इसके बारे में आज शाम में पता चलेगा. चलो.
आज शाम को कितने आज शाम को मीटिंग आज शाम को कितने बजे मीटिंग है, क्या है वो बता दीजिए सर थोड़ा.
सर, आज शाम को मीटिंग है कहाँ
आज शाम को?
शायद शाम को देर रात में ये मीटिंग होगी. दोपहर में सी एम साहब आ रहे, सह्याद्री पे भी उनकी और अलग विषय पे बैठक है.
मुळात ती खरी शिवसेना नसल्यामुळे ते असा अपमान त्यांना सहन करावा लागेल. ती खरी शिवसेना नसल्यामुळे, डुप्लिकेट प्रॉडक्ट असल्यामुळे यापुढे त्यांना असे अपमान सहन करावे लागतील. अडीच तीन वर्षापूर्वी त्यांना गोंजारत होते ते यासाठी की त्यांना आमची मूळ शिवसेना तोडायची होती, महाराष्ट्र कमजोर करायचा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं घडवून आणलं. पण आता त्यांना कळेल की भारतीय जनता पक्ष काय आहे, त्यांचं अंतरंग काय आहे, त्यांचं बाह्य स्वरूप काय आहे, हे त्यांना आता कळेल.
दोन निरीक्षक आज
मुळात मुळात अजित पवार आणि शिंदे यांच्यामध्ये तुफान भांडणं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे.
शिंदेंची नाराजी कायम असताना अजित पवार दिल्लीत आहेत. महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादीला चांगली खाती आणि अधिक मंत्रिपदं मिळावीत अशी त्यांची भूमिका आहे. महायुतीला बहुमत मिळाल्यावर त्यांनी लगेचच भाजपला पाठिंबाही जाहीर केला होता. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी फारच ताणून धरलं तर भाजप अजित पवारांना झुकतं माप देण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं झालं तर शिंदेंकडे विरोधी पक्षात बसण्या वाचून दुसरा पर्याय उरणार नाही. Bureau report, N D T V Marathi.